हे काय सांगणार तुम्ही या कार्यक्रमाबद्दल?
गुरुकुल की नालंदा पुरस्कार कशाचा या शीर्षकाखाली ही परिषद होते आहे. याला एक प्रमुख कारण असं आहे की राष्ट्रीय शिक्षण धोरण जे दोन हजार वीस ज्याची पूर्ण भारतभर आता अंमलबजावणी सुरू झाली आहे, त्या धोरणामध्ये गुरुकुल शिक्षण व्यवस्थेचं गौरवीकरण केलं आहे आणि गुरुकुल शिक्षण व्यवस्था ही सगळ्या महान आणि उच्च दर्जाची होती असं सांगितलं गेलं आहे. मुळात गुरुकुल शिक्षण पद्धतीमध्ये शिक्षणाचं सार्वत्रिकीकरण नव्हतं. हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गुरुकुलमध्ये सगळ्यांना प्रवेश नव्हता, फक्त ब्राह्मण विद्यार्थी शिकत होते. नंतर मग काही काला कालानंतर क्षत्रिय आणि वैश्यांना प्रवेश दिला गेला. शिक्षक हे ब्राह्मणच असायचे. भारताच्या वर्ण जाती व्यवस्थेचं ते प्रतिबिंब होतं आणि ती वर्ण आणि जाती व्यवस्था जी आत्तापर्यंत आजही कार्यरत आहे ती संपवण्याची गरज असताना आज राष्ट्रीय शिक्षण धोरण किंवा सत्ताधारी असं म्हणतायत की आम्ही गुरुकुल शिक्षण पद्धतीचा पुरस्कार करू, ही खरं तर मागे नेणारी गोष्ट आहे, लांछनास्पद गोष्ट आहे. म्हणून पहिल्यांदा की गुरुकुल काय आहे हे लोकांपर्यंत त्याचं प्रबोधन होणं गरजेचं वाटते आणि त्यासाठी या परिषदेचा एक भाग हा आहे. दुसरा भाग हा आहे की गुरुकुल शिक्षण पद्धती <clears throat> च्याकडे आम्ही नकारात्मक बघत नाही, तर गुरुकुल शिक्षण पद्धतीला पर्याय काय देता येईल, त्याचं काही इतिहासामध्ये काही सापडतात का, प्राचीन कालखंडामध्ये अशा काही शिक्षण व्यवस्था झाल्या का, याचा जेव्हा आम्ही अध्ययन केलं तर आमच्या असं लक्षात आलं की पहिली जी शिक्षण व्यवस्था अस्तित्वात आली ती या जैन शिक्षण व्यवस्था अस्तित्वात आली, जिथे जैनालय आणि चैतालय नावाच्या त्यांच्या शाळा होत्या आणि त्या शाळांमध्ये शिक्षण दिलं जात होतं. नंतर गुरु तक्षशिला आहे, नालंदा आहे, वल्लभी आहे, अशी मोठी परंपरा शिक्षण व्यवस्थेची राहिली आहे आणि तिला त्या काळी अडीच हजार वर्षापूर्वी जागतिक मान्यता होती. जगातली पहिलं विद्यापीठ म्हणून तक्षशिला विद्यापीठाकडे आजही सगळे शिक्षण अभ्यासक आणि सारं जग बघते. त्याकडे दुर्लक्ष करण्याचं कारण काय? जर ती आज समाजामध्ये आजचे समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी काही मार्गदर्शक ठरत असेल तर त्याचा अध्ययन करून त्याच्या संदर्भातली भूमिका घेणं गरजेचं आहे. पण असं न करता गुरुकुलमध्ये असलेल्या शिक्षणाच्या सार्वत्रिकरण विरोधी भूमिका राष्ट्रीय शिक्षण धोरणाने घेतली आहे, ज्याला आम्ही शिक्षण बंदी असं म्हणतो, ते राष्ट्रीय शिक्षण धोरणाने घेतलेली आहे. गुरुकुलमध्ये शिक्षणाचं खाजगीकरण होतं, त्या खाजगीकरणाची भूमिका राष्ट्रीय शिक्षण धोरणामध्ये घेतलेली आहे. गुरुकुलमध्ये स्तरीकरण होतं, ते स्तरीकरणाची भूमिका राष्ट्रीय शिक्षण धोरणामध्ये घेतलेली आहे. आणि ब्राह्मणी ज्ञानप्रणाली ही भारतीय ज्ञान प्रणालीच्या रूपात पुढे आणल्या जात आहे, जी जातीव्यवस्थेची समर्थक आहे. आणि मोठी ज्ञान परंपरा जी बौद्ध, जैन, सांख्य ही जी परंपरा आहे या परंपरेकडे दुर्लक्ष केलं आहे. आमचं असं म्हणणं आहे की जर ही समावेशक ज्ञान प्रणाली पाहिजे, केवळ भारतीय ज्ञान प्रणाली या या एका मथळ्याखाली भारताची कोणती याचा स्पष्ट होत नाही. भारताची ज्ञान प्रणाली कुठलीही एक ब्राह्मणी किंवा अब्राह्मणी अशी कुठलीही एक ही भारतीय असू शकत नाही. तर या दोघांच्या संघर्षातून जे वेळोवेळी बदल घडत गेले ही खरं तर भारतीय परंपरा आहे आणि त्या परंपरेचा पाईक होण्याची भूमिका घेणं गरजेचं आहे. परंतु जनतेचं या संदर्भातलं मोठ्या प्रमाणात अज्ञान आहे. केवळ जनतेचंच नाही तर शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या शिक्षक आणि प्राध्यापकांचंही या संदर्भातलं अज्ञान आहे आणि म्हणून कुठेतरी ही कोंडी फुटावी, त्यांचं प्रबोधन व्हावं या उद्देशाने आपण ही परिषद आयोजित केली आहे.
शिक्षकामध्ये काही नवीन कोर्स लॉन्च होत आहे, येण्या जेणेकरून तुम्ही काय म्हणणार ते ट्रीटमेंट एक कोर्स लॉन्च होत आहे आणि त्यांच्या समोर अभ्यासही बनत आहे.
ज्या जो <clears throat> आत्ता जे लॉन्च होत आहेत नवीन कोर्सेस ते भारतीय
भाषा भाषा लॉन्च होत आहे.
भारतीय ज्ञान प्रणालीच्या अंतर्गत आलेले आहेत. गुरुकुलमध्ये संस्कृतचा पुरस्कार केला होता. संस्कृत ही अभिजनांची भाषा होती. त्यावेळेला शूद्रांना, क्षत्रियांना, वैश्यांना संस्कृत ऐकायची पण परवानगी नव्हती आणि बोलायचीही परवानगी नव्हती. म्हणजे संस्कृतवर पूर्ण बंदी होती आणि ती फक्त अभिजनांची भाषा होती आणि अभिजनांची भाषेचा पुरस्कार केला होता. आज त्याच गुरु राष्ट्रीय शिक्षण धोरणामध्ये छुप्या पद्धतीने संस्कृतचा पुरस्कार केला जात आहे. लोकभाषेचा वापर केला पाहिजे. शिक्षणामध्ये लोकभाषेचा, मातृभाषेचा पुरस्कार केला गेला पाहिजे. इथे राष्ट्रीय शिक्षण धोरणामध्ये फक्त पाचवीपर्यंतची हमी दिली आहे मातृभाषेची आणि त्याच्या पुढे शक्यतोवर असं म्हटलेलं आहे. म्हणजे पुढच्या नंतर सहावीपासूनचं पुढचं शिक्षण जे आहे ते तुम्हाला मातृभाषेतच मिळेल याची खात्री नाही. राष्ट्रीय शिक्षण धोरणाच्या आधी दहावीपर्यंत मातृभाषेमध्ये शिक्षण देण्याची हमी होती. ही शिक्षण या शिक्षणामध्ये भाषेच्या संदर्भातली ही जी भूमिका आहे ही अभिजनवादी आहे आणि ही बहुजनांची भाषा नाही. म्हणून या राष्ट्रीय शिक्षण धोरणाचा भाग म्हणून आणि भारतीय ज्ञान प्रणालीचा भाग म्हणून हे सगळं पुढे आणलं जात आहे, जे अत्यंत चिंताजनक आहे.
आपली काय भूमिका राहणार यावर?
आमच्या मित्रांनी जी भूमिका मांडलेली आहे त्या भूमिकेशी मी सहमत आहे. कारण ज्या काही घडामोडी घटना घडत आहे पुढच्या दृष्टीनं ह्या देशाला घातक ठरणार आहेत असं यावरून लक्षात येते आहे.
परिचय द्या. या कार्यक्रमात कोण कोण उपस्थित होते त्यांच्या
मी रमेश बीजेकर, शिक्षण बचाव समन्वय समिती महाराष्ट्राचा समन्वयक आहे आणि सत्यशोधक शिक्षक सभा नावाची संघटना, त्याचा मी माजी अध्यक्ष आहे. शिक्षण क्षेत्राचा एक कार्यकर्ता म्हणून मी काम करतो. आणि आजची जी परिषद आहे या परिषदेमध्ये दोन सत्रामध्ये ही परिषद झाली. पहिल्या सत्रामध्ये ही उद्घाटन सत्र होतं, ज्याच्यामध्ये उद्घाटक नागेश चौधरी होते.
अध्यक्ष हे संजय शेंडे होते आणि बीज भाषण मी स्वतः केलं. आता जी चर्चा सुरू आहे ते वेगवेगळ्या विषयांवर आहे, ज्याच्यामध्ये गुरुकुल आणि राष्ट्रीय शिक्षण धोरणाचे सहसंबंध काय आहे, भारतीय ज्ञान प्रणाली म्हणजे नेमकी भारतीय ज्ञान प्रणाली काय आहे, या संदर्भातली चर्चा आता दुसऱ्या सत्रामध्ये
एक माझा विषय आहे, सरकारने जिल्हा परिषद शाळा, मराठी शाळा जितकी आहे ह्या बंद करण्यात येत आहे. यांच्या आदेश आहे का सरकारी शाळा, मराठी शाळा सगळं बंद करा, यावर आपलं काय मत?
शाळा बंद करणं याच्या विरोधात आम्ही गेली सहा वर्ष लढतो आहोत. गावागावात जाऊन ज्या शाळा बंद करण्याचा प्रयत्न सुरू आहे, पंधरा चौदा हजार सातशे त्र्याऐंशी शाळा आहेत ज्याच्या लिस्टमध्ये ज्या वीस किंवा त्याच्यापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळा आहेत, त्या शाळांमध्ये शक्य तिथं आम्ही जाऊन प्रत्यक्ष भेटून लोकांना संघटित करून सांगतो आहे का बाबा गावची शाळा बंद झाली त्या गावचं शिक्षणच बंद होणार आहे, पुढच्या पिढ्यांचं शिक्षणाचं बंदीचं पुनरुत्पादन घडणार ही अत्यंत चिंतेची गोष्ट आहे आणि हे सगळं राष्ट्रीय शिक्षण धोरणामुळे घडत आहे आणि म्हणून आम्ही शाळाबंदीच्या विरोधात आहोत. गाव तिथं शाळा असली पाहिजे या भूमिकेच्या आहोत.